हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता तुमचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि मी आत्ता जस्ट दुकानातून आलेली आहे. 6:30 वाजलेत आणि आता इथून पुढे मी जेवण बनवणार आहे. तर आत्ता मी अख्खा मसाला बनवणार आहे. तर चला तर मग आता माझा हा ब्लॉग पुढे कंटिन्यू बघा. तर या ठिकाणी मी आल्या आल्या लगेच आता लागलेलं आहे जेवणाला. इथे घालत आहे भात आणि इथे घालत आहे मसुरा. मसुरामध्ये मी 2 लवंगा घातलेत, थोडंसं स्टारफूल घातले, थोडीशी दालचिनी आणि हळद आणि मीठ घातले. याच्यामध्ये भातामध्ये पण मीठ टाकले आणि आता हे आपल्याला कुकरला लावून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी कुकर लावून घेतलेला आहे. 4-5 शिट्ट्या देऊन घ्यायचे आहेत, कारण मसुरा चांगला गिर शिजला पाहिजे. भाताला काही 3 शिट्ट्यामध्ये होतो भात, पण मसुरा हे आहे ना, त्यामुळे तो आपण चांगला शिजवून घ्यायचा आहे. आणि भिजवलेलं नाही, डायरेक्टली घातला आहे, त्यामुळे 4-5 शिट्ट्यामध्ये तो चांगला शिजतो. कुकर लावून घेतला आहे मी आत्ताच. आणि ॲक्च्युली मी आता माझं अचानक ठरलं आहे, मला म्हणजे आमच्या वरदला मसुराबरोबर रोटी आवडते म्हटलं, मग त्याने मागितलं तर ॲक्च्युली चपातीबरोबर खात होतो, पण म्हटलं ट्राय करूया. सो मी आत्ता आज पहिल्यांदाच रोटी ट्राय करणार आहे, ती पण गव्हाच्या पिठाची करणार आहे. बघूया कशी होते. सो मी तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी मी 7-8 रोट्या होतील एवढं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ, साखर, सोडा वगैरे टाकून घ्यायचा आहे. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडासा सोडा टाकलेला आहे खायचा आपला, आणि ते साखर टाकलेली आहे थोडीशी, 1 चमचा. आणि हा खायचा सोडा आहे तो अजून थोडासा टाकलेला आहे, नकळत चिमटभर. आणि आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ॲक्च्युली ह्याच्यामध्ये मी आता पाणी नाही वापरणार, दही वापरणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे दही आहे, ते मी 3-4 चमचा ते घेतलेलं आहे. लागेल असं मी ते दही घेऊन दह्याने हे पीठ मळणार आहे. ह्याच्यामध्ये पाणी आपण फक्त थोडंसं नॉर्मली नंतर वापरायचं आहे, जास्त करून दह्यानेच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी तेल टाकायचं विसरलेले, सो आता मी ते तेल टाकून घेत आहे. एक पळी मी इथं कच्चंच तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे पीठ आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे चांगलं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी काही पाणी जास्त वापरलेलं नाही आहे, थोडंसंच पाणी घेतलं होतं. आणि ते दही बघू शकता तुम्ही भरपूर वापरलेलं आहे. आणि आता हे पीठ आहे ते आपल्याला चांगलं सॉफ्ट होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपलं हे पीठ आहे ते मळून झालं आहे. आणि आता याच्यावरती मी झाकून ठेवत आहे आणि हे मुरायला ठेवायचं आहे 2 तास तरी. आता या ठिकाणी मी शेवग्याची सुक्की बनवणार आहे भाजी, ती घातलेली आहे. इथे कांदा चिरून घेतला आहे मसाल्यासाठी आणि टोमॅटो, आलं, लसूण पेस्ट करून घेणार आहे. आता आपलं पीठ पण फर्मेट होतं आहे आणि कुकर पण थंड होतो आहे, तोपर्यंत आपण कांदा वगैरे भाजून घेणार आहोत. इथे मी कढई ठेवले, गॅसची फ्लेम फास्ट आहे. आणि आता अख्खा मसाला बनवायला घेते, तेल वगैरे टाकून घेते अगोदर. या ठिकाणी मी 3 पळ्या तेल टाकलेलं आहे आणि 2 चमचे तूप टाकलेलं आहे. आता ते मेल्ट झाले, त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहोत.
तमालपत्र पण टाकते. आता कांदा आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्यातली टोमॅटो आलं लसूणची पेस्ट पण आहे तयार झालेली. आणि हा मसाला वापरणार आहे मी, अख्खा मसूर मसाला भोसलेचा आहे, खूप छान टेस्ट येते ना. इथे कांदा फ्राय होतोय तोपर्यंत अख्खा मसुरा शिजलेला आहे तो स्मॅश करून घेते. तर या ठिकाणी कांदा आपला गोल्डन रंगाचा होत आलेला आहे. आपण टोमॅटोची प्युरी टाकून घेऊ. आता ही टोमॅटोची प्युरी आहे ते आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहे. आता या ठिकाणी आपली टोमॅटोची प्युरी आहे ते भाजत आहे. हां आले.
तर या ठिकाणी जे मसाले टाकायचे आहेत ते मी काढून घेतले आहे. ते चटणी घेतलेली आहे 1.5-2 चमचे, गरम मसाला घेतला आहे, अख्खा मसाल्याचा मसाला घेतलेला आहे काढून आणि हळद वगैरे ही काढून ठेवलेलं आहे. आणि आता आपलं इथं तेल सुटेपर्यंत आपण टोमॅटो चांगला परतून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये मी चटणी टाकलेली आहे पहिल्यांदा 2 चमचे, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि गरम मसाला आणि अख्खा मसाल्याचा मसाला एकत्र घेतलेला तोही याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. हे छान असं परतून झाल्यानंतर आपण जो मसाला शिजवून घेतलेला आहे तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आता मी तो मसाला थोडा स्मॅश करून घेतला होता तो ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि आता याला आपण एकदा परतून घेऊन चांगलं याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, कारण की ह्याला अजून आपण चांगलं 5-10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता इथे तुम्ही बघू शकता जरासं हे पातळ दिसते पण नंतर घट्ट होतं आहे. आणि आता हे चांगलं उकळवून घ्यायचं आहे. आणि ॲक्च्युली माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, हे थोडीशीच कोथिंबीर आहे तीही सुकलेली आहे, मग तीच मी याच्या ठिकाणी घेतलेली आहे आणि ती आता याच्यामध्ये मी टाकून घेत आहे. मस्त दिसते खरं हिरवेगार, पण सुकलेली आहे थोडीफार. आणि आता याला आपल्याला चांगला उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला मसूर आहे तो चांगला उकळलेला आहे आणि थोडासा तिखी झालेला आहे. अजून थोडा वेळ मी शिजवून घेणार आहे. आणि आता आपल्याला बाकीचे हे अजून काम करायचं आहे ते करून घेऊयात. तर मामांसाठी भाकरी बनवणार आहे या ठिकाणी मी, आणि मामांसाठी भाकरी करायला घेतलेलं आहे. इकडे पीठ तोपर्यंत फॉर्मॅट करायलाच अजून ठेवलेलं आहे ते. आणि आता पहिल्यांदा भाकरी बनवून घेते मी. तर या ठिकाणी माझं हे पीठ आहे ते 1 तासच ॲक्च्युली मुरत मी ठेवलं होतं, कारण की माझ्याकडे जास्त वेळ नव्हता, मला जेवण पटकन उरकायचं होतं, पुन्हा मंदिरातही जायचं होतं त्यामुळे. आणि आता मी या ठिकाणी बनवायला घेतलेलं आहे रोटी, आणि मी हे रोटी लाटून घेतलेली आहे छान अशी पातळ, आणि याच्यावरती आता पाणी लावून घेत आहे. आपण ज्याप्रमाणे चपाती करतो त्याप्रमाणेच मी पातळ केलेलं आहे, फक्त गोल गोळा घेतलेला आहे आणि रोटी लाटून घेतलेली आहे. आणि आता याच्यावरून पाणी लावून घेत आहे. आणि इथे मी नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आता ही रोटी आहे ती टाकून घेणार आहे. हे आपल्याला खालीनच म्हणजे जे पाण्यासाहेब पाणी लावलेलं ती बाजू आहे ती तव्यावरती टाकलेलं आहे. आणि ती आता फोड यायला लागले की आपण पलटी करून डायरेक्टली गॅसवरती भाजणार आहोत.
पण नॉनस्टिकच्या तव्याला ॲक्च्युली रोटी चिटकत नाही, ती पटकन पडत होती. ॲक्च्युली माझी भाजताना पडत होती, तुम्ही बघू शकता पुढे. तर मी आता मला वाटलं ही चिटकली असेल, पण नव्हती चिटकली. बघितलं मी आणि तवा असा उलटा केला तर ते पटकन खाली पडली आणि इतकी सॉफ्ट होती की ती हातात अशी पटकन तुटून येत होती. मग मी चिमट्याने पकडायचा प्रयत्न केला तरी तुटतच होते ॲक्च्युली, पण ते छान झालेले ॲक्च्युली, चवीला वगैरे मस्त झालेले. तुम्ही बघू शकता इथे चिमट्याने मला पकडता येत नव्हतं. असं मी तशीच पण ना उलातण्याने वगैरे थोडीशी हाताने अशी पकडून भाजले. फक्त कच्ची राहू नये ह्याची काळजी घेतलेली आहे आणि चांगली भाजून घेतलेली आहे. तुम्ही ते बघू शकता, एक साईड <laughs> तव्यावरती भाजलेली, एक साईड पुन्हा खाली भाजलेली, तर पुन्हा थोडी दोन्ही पण भाजून घेतलेल्या. आणि ॲक्च्युली मला वाटलं नंतर तरी रोटी चिटकेल, पण ॲक्च्युली रोटी चिटकतच नव्हते, पटकन खालीच पडत होती. काय झालं होतं मग काय माहिती, का हा तवा नॉनस्टिकचा असल्यामुळे पडत होतं काय माहिती. तुमच्याकडे जर लोखंडी तवा असेल तर तुम्ही लोखंडी तव्यावर ट्राय करू शकता, त्याच्यावर ते चिकटतं, पण तो तव्याला हँडल पाहिजे, कारण की आपल्याला ते उलटं करून गॅसवरती भाजायचं असतं. इथे तुम्ही बघू शकता माझ्या रोटीची चांगली पंचायत होत होती, प्रत्येक रोटी आहे ती पटकन अशी खाली पडत होती, पण खूप छान झालं होतं ॲक्च्युलीमध्ये. तर या ठिकाणी माझ्या सर्व रोट्या तयार करून व्हायच्या अगोदरच मी ॲक्च्युली मामांना जेवायला वाढलेलं, कारण त्यांना जेवायला वेळच्या वेळी लागतं. आणि मग माझ्या या ठिकाणी रोट्या झाल्यानंतर माझं कामावरून मी आता आहो आल्यानंतर चाललेला होता मी देवाला.
सुरण रोटी खायची.
तर आत्ता आम्ही आलेलो आहोत महादेवाच्या मंदिरामध्ये, कारण सोमवार होता.
ही एवढी फुलं आहेत ना, जरी नाही म्हणलं तरी.
हो, मंगळवार आहे. मम्मी, 2000 गुड्डी 2013ची आहे ना? हे मम्मी म्हटली ही केली रोटी.
गव्हाच्या पिठाची आहे, खाऊन बघ की टेस्ट.
नाही पण ती काय, ही काय?
रोटी.
तर घरी आल्यानंतर आम्ही या ठिकाणी बसलो जेवायला. माझा उपवास होता, तर मी उपवास सोडणार आहे. त्यात आजचा बेत आहे रोटी गव्हाच्या पिठाची आहे, अख्खा मसूर आणि शेवग्याची भाजी. तर याच नोटवर माझा हा व्लॉग इथे संपवते. तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.